हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण शिक्षण घेतोय, बरोबर आहे? तर काहीतरी सगळेजण म्हणताय शिक्षण घ्या, शिक्षण घ्या, अभ्यास करा, अभ्यास करा, बरोबर आहे ना? तर नेमकं आता मी तुम्हाला विचारणार आहे की तुम्हाला नेमकं शिक्षण घेऊन काय होणार आणि तुमच्यामध्ये काय बदल होणार किंवा तुम्हाला काय भेटणार. आणि मी तुम्हाला एक सिंपल प्रश्न विचारणार आहे की तुम्ही शिक्षण का घेतात, घेतलं तर काय होईल? हां, ठीक है बेटा, तुम जो पढ़ाई कर रहे तो क्यों कर रहे?
मुझे इंजीनियर बनना है.
अच्छा, इंजीनियर बनने के लिए ही पढ़ाई कर रहे. अगर समझो तुम पढ़ाई करते हुए इंजीनियर नहीं बने तो फिर तो एजुकेशन का कुछ फ़ायदा ही नहीं है, ऐसा ना? तो तुमको इंजीनियर बनने के लिए पढ़ाई करनी है, बाकी कुछ भी नहीं बनना है तो सिर्फ
इंजीनियर के लिए और मेरे मम्मी पापा को जो खुशी मिलेगी.
अच्छा, उससे इंजीनियर बनने के बाद मम्मी पापा को मिलेगी खुशी. बरं, सिट डाउन बेटा. काय बनायचं तुला?
IPS होण्यासाठी.
IPS व्हायचं आहे तुला. बरं, IPS झाल्यावर काय होईल?
सर, म्हणजे जसे कल्पना चावला ही झाली मोठी, तसं मला पण व्हायचं आहे. माझ्या नावामुळं म्हणजे दुसऱ्यांना उदाहरण भेटलं पाहिजे की ती आचल जशी झाली.
इन्स्पायर झाले पाहिजे. हे फक्त IPS झाल्यावरच होईल, सध्या काही होणार म्हणून तू शिक्षण घेते.
नाही.
आणि जर कदाचित नाही झाली IPSचं, काही या शिक्षणाचा फायदा होईल का तुला?
नाही.
काहीच होणार नाही. म्हणजे शिक्षण आपलं पूर्ण वाया गेलं असं होईल IPS झाली नाही तर.
नाही.
सिट डाऊन, बस बेटा. तुला काय वाटतं बरं बेटा, तुला काय व्हायचं आहे?
मला एक चांगला व्यक्ती बनायचं.
व्यक्ती म्हणजे कसं बरं नेमकं? सध्या नाही का चांगली तू?
आहे.
हां, बरं. अजून व्यक्ती चांगली म्हणजे कसं? सुंदर दिसायचं? मग सांगा सांग, काही प्रॉब्लेम नाही. काय होईल बरं एक चांगला व्यक्ती म्हणजे काय? जो काय करतो चांगला व्यक्ती?
मदत करतो दुसऱ्यांना.
दुसऱ्यांना मदत करतो. तुला दुसऱ्यांना मदत करायची. Very good. कशा प्रकारे बरं नेमकं? बरं, तू शिक्षण घेते, बरोबर आहे ना? मग असं तू शिक्षण का घेते? मग शिक्षण झाल्यावर काय होईल असं की तू दुसऱ्यांना मदत करशील? काय मदत करशील? Come on, try think.
म्हणजे
म्हणजे काय भेटेल तुला शिक्षणातून? आता तू ही शिक्षणाची ट्रेन पकडलेली, ही कुठं जाणार आहे, बरोबर आहे की नाही? मग काय बनशील तू आणि काय मग काय मदत करशील? तुला काय बनायचं आहे शिक्षणातून?
IAS.
IAS officer बनायचं आहे. बरं, IAS officer बनल्यावर मग तू काय करणार?
सेवा करणार लोकांची.
सगळ्यांची सेवा करणार. आता नाही करू शकत का?
करू शकते.
मग पण करणार. आणि जर सर IAS officer नाही झाली समजा तू कदाचित, असं मला तर तू IAS officer व्हावं, पण नाही झाली तर हे शिक्षण वाया गेलं का?
नाही.
तरी पण करशील. बरं, काय फायदा होईल बरं नंतर ह्या शिक्षणाचा? मग जर आता समजा आपण एक एक एक्झाम दिली, नापास झालो, तर मग ह्या शिक्षणाचा काय फायदा होईल का असं वाटतं तुला? हे जे आपण आता घेतोय शिक्षण, रोज तुम्ही येत आहे शाळेत, जाताय, क्लासला येत आहे, तर काय फायदा होईल याचा? होईल का? बघूया काय होईल ते. तुला काय बनायचं बेटा? चल सिट बेटा.
सर, मला IPS बनायचे आणि मला IPS बनून लोकांची सेवा करायची आहे आणि मेन गोष्ट मला एक उदाहरण बनायचं.
अच्छा, तुला उदाहरण बनायचं आहे. बरं, आता तू IPS झाल्यावरच उदाहरण बनशील का?
आणि आता नाही का उदाहरण बनू शकत एक गुड स्टुडंट बनून? म्हणजे IPS झाल्यावरच म्हणजे तुम्हाला पॉवर पाहिजे समजा. पॉवर झाले की लोक तुम्हाला मान देतील. आणि सध्या बरं, सध्या मग तू एक गुड स्टुडंट बनण्यासाठी काय करते सध्या मग? आता IAS जेव्हा बन, IPS बन, त्यावेळेस तू लोकांची सेवा कर. पण सध्या सध्या पण लोकांची सेवा करू शकतो का आपण? कशा पद्धतीने करशील बरं काय सध्या? आता एक IAS officer आजच असतो, तो नंतर नसतो होत. तो कधी असतो? पहिल्या ते म्हणजे तो IAS officer पाचवीमध्ये पण IAS officer असतो तो. ते गुण त्याच्या अंगामध्ये असतात. तर तुझ्या अंगामध्ये असे कोणते IAS ऑफिसरचे गुण आहे सध्या? तू काय करते बरं? मित्रांना मदत करते, वेळेवर उठते, असे दोन दोन गुण सांग मला की सर, मला IAS officer बनवलंच पाहिजे, माझ्याकडे या दोन गुण आहेत आणि हे गुण IAS ऑफिसरसाठी रिक्वायरमेंट आहे. सांग बरं बेटा.
सर, मी अभ्यासात मदत करते.
अभ्यासात मदत करते. कोणाला? मित्रांना. म्हणजे तुझा अभ्यास पूर्ण क्लिअर आहे का? हे बघ, तुझे पप्पा पण हे व्हिडिओ पाहणार आहे, मम्मी पण पाहणार आहे. म्हणजे IASचे गुण कोणते? सकाळी लवकर उठणं, अभ्यास करणं, आवड असणं अभ्यासाची, हे गुण महत्त्वाचे बरं.
सर, मला
बरं का बेटा? आहे का तुझ्या अंगामध्ये सध्या? तर किती का असतील बरं सध्या? तू आणशील का आता? गुड. IAS officer तुम्ही बनलेच पाहिजे माझं म्हणणं आहे, परंतु त्या अगोदर त्याचे गुण पण आले पाहिजे. बस बेटा, सिट डाऊन. बघूया तुला काय करायचं बेटा शिकून?
सर, मला डॉक्टर व्हायचं.
डॉक्टर बनायचं. व्हेरी गुड. आमचे डॉक्टर मॅडम, बोला, काय काय करायचं मग डॉक्टर होऊन?
सर, मला डॉक्टर बनून जे गरीब लोक त्यांच्याकडे पैसे नसतात, ते दवाखान्यात जाऊ शकत नाही मोठ्या, त्यांचे इलाज होत नाहीत, मग मी त्यांचे इलाज करून देईल, त्यांची मदत करेल.
व्हेरी गुड, मदत करणार. आणि जर ना झालीच नाही डॉक्टर समजा, तो नंबर नाही लागला मग?
सर.
सपोज एक्झाम्पल, हा, सपोज होऊ बी शकतं ना असं, असं थोडीच आहे की होऊ शकत नाही मग?
मग सर, मी काहीतरी करेल ना पुढं.
बरं बरं, शिक्षणाचं मग या शिक्षणाचा काय काय फायदा होईल आपल्याला? जर आपण डॉक्टर, बरेच जण म्हणतात नोकरी लागली नाही तर मग शिक्षण वाया गेलं, IAS officer झाला नाही तर शिक्षण वाया गेलं, डॉक्टर नाही झाला तर शिक्षण वाया गेलं. तर या आता जे शिक्षण तुम्ही घेता मग सध्या, तर याचा काही फायदा होईल का?
होईल ना सर.
कधी होईल बरं नेमकं? मग काय होईल नेमकं?
जर समजा मी जर डॉक्टर नाही झाले तर मी दुसरं काही करू शकते.
दुसरं पण काहीतरी मग कोणते गुण पाहिजे बा त्याच्या अंगात?
करू शकते.
काहीतरी वेगळे गुण. नक्की सेवा करशील का पण? का बंगलाच बांधशील?
हो सर. नाही.
नक्की मी पाहणार आहे बरं. हे बघ, हा व्हिडिओ सगळेजण पाहणार आहेत.
सर, मला जरी घर नसलं तरी मी दुसऱ्यांना बांधून.
नक्की? हे पाठ तर नाही केलं ना?
नाही.
पण सध्या मग कोणाला मदत करते का तो सध्या काही? कोणाला पेन नसेल तर पेन पेन देते का?
हो.
नक्की? मी विचारणार आहे बरं तुझ्या फ्रेंड्सला सगळ्यांना.
हो सर.
बरं, का घरी चिडचिड करते?
नाही करत.
मम्मीला उलटून बोलते का?
नाही.
नक्की? बरं, का रे बाळा हर्षल, तुला काय बनायचं शिक्षण घेऊन?
PSI.
PSI बनायचं आहे. बरं, काऊन बरं PSIच काऊन? पावर असते जरा ताकद. हां
सर,
हां, स्वप्न आहे तुझं.
सर, ते स्वप्न आहे.
मग काय होईल बरं? लग्न बिग्न चांगलं होईल, बायको चांगली भेटन, घरगीर? हां, अरे PSI झाल्यावर?
सर.
PSI झाल्यावर मला गरिबाची मदत
गरिबाची मदत करता येईल तुला. आता नाही करता येईल का बरं मदत? आता काय आपल्या आजूबाजूला गरीब नाहीत का सध्या? आता करू शकतो का आपण काही मदत? बरं, काय आपण दुसऱ्याला तर मदत करू शकतो ना काही ना काही. बरं, कमीत कमी आपला अभ्यास तर आपण चांगला केला पाहिजे. पहिले आपल्याला स्वतःचा अभ्यास केला पाहिजे, नंतर दुसऱ्याची मदत केली पाहिजे, असं नो? हां, का रे यश, तुला काय बनायचंय?
सर, आर्मीत.
आर्मीत बनायचं. काहून बरं आर्मीत जायचं काहून?
सर, देशाची रक्षा करायची बॉर्डरवर आणि परीक्षा द्यायची आर्मीची ना आर्मीत लागायची.
आणि आर्मी बनायचं. मग आर्मीचे गुण आहे का तुझ्या अंगात?
हो.
कोणते गुण असतात सांग बरं आर्मीचे दोन चार.
सर, सकाळी लवकर उठतो सर.
सकाळी लवकर उठला पाहिजे म्हणजे तू आर्मी बनतोस का मग? अजून दुसरे?
सर, पुन्हा मदत करायला मित्राची याची.
मित्राची मदतच करणार का तुम्ही सगळ्यालाच?
सर.
मित्राचीच करणार का आमच्यासारख्याची?
हा सर, तुमच्यासारखी.
मला काही?
सर, तुम्हाला मदतची गरज पण थोडी नाही.
मला काय काहून गरज नाही? तर समजा आपली संस्था झाली तर काही पैसे देशील ना आपल्या संस्थेला?
हो सर.
पण मला सांग, सध्या तुझ्या अंगात कोणते पाच गुण चांगले आहेत की जेणेकरून तुला आर्मी ऑफिसर बनवलं पाहिजे?
सर.
पटपट सांग लवकर, वेळ कमी आपल्याकडे.
नाही सर.
एक बी गुण नाही तुझ्या अंगात?
आहे सर, पण
तू अभ्यास किती घंटे करतो रोज?
2.
2 घंटे अभ्यास. 24 घंटे तू 2 घंटे अभ्यास केला की आर्मी ऑफिसर होतो का?
नाही सर, क्लासमध्ये सर
खोटं कितीदा बोलतो तू घरी? खरं खरं सांगायचं, खोटं नाही बोलायचं.
कधी मग.
कधी मध्ये. मग आर्मी ऑफिसर खोटं बोलतो का?
नाही.
मग आता बस खाली बेटा. ते एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचे स्वप्न बाळांनो बरोबर आहेत आणि ते पूर्ण व्हायलाच पाहिजे, माझं म्हणणं असं नाही. परंतु खरं शिक्षणाचं ध्येय काय आहे माहिती आहे का? हे शिक्षणाचं ध्येय हे नाही आहे डॉक्टर बनणं, इंजिनियर बनणं. खरं शिक्षणाचं ध्येय एक माणूस बनणं पहिले. आज रोजी हजारो डॉक्टर असे आहेत की जे किडन्या विकतात, तसं नो? लोकांकडून पैसे लुबाडतात, गलत ट्रीटमेंट करतात स्वतःच्या फायद्यासाठी. डॉक्टर बनणं हे वेगळी गोष्ट आहे, इंजिनियर बनणं, बरेचसे इंजिनियर हे घोटाळा करतात, पुलाचे पैसे खातात, माहिती आहे का तुम्हाला? बरेचसे नोकरीवाले लोक आहेत जे भ्रष्टाचार करतात. आणि तुम्ही या पद्धतीने जर शिक्षण घेसाल तर तुम्ही पण त्यांच्यासारखेच बनणार. मग आपलं ध्येय काय मित्रांनो? पहिलं आपलं ध्येय चांगलं बनणं. IAS officer झाल्यावर मदत नाही करायची बेटा, डॉक्टर झाल्यावर मदत नाही करायची, आपल्याला आजच मदत करायची. जसं नो, आज तुम्ही कोणती मदत करू शकता? तुम्ही लाखो रुपये देऊ नाही शकत कुणाला, पण कुणाला कमीत कमी तुम्ही चांगलं बोलू तरी शकता, खरे की नाही? कुणाला कामामध्ये मदत करू शकता. आईवडिलांना उलटून बोलायचं नाही. आईवडिलांचं स्वप्न काय आहे माहिती आहे का? त्यांना फक्त हेलिकॉप्टर दिलं म्हणजे आईवडिलांचं स्वप्न पूर्ण नसतं होत.
त्यांना बंगला द्यायला म्हणजे आईवडिलाचं स्वप्न बंगला नाही आहे. तुम्ही एक चांगले बनाव, तुम्ही डॉक्टर नाही बनाव, एक चांगले बनाव मित्रा, बरं का बेटा? तर तुमचं स्वप्न काय आहे? गुण कोणत्या अंगात पाहिजे की चांगलं बनणं, चांगला अभ्यास करणं हे आपल्या हातामध्ये. डॉक्टर तुम्ही ऑटोमॅटिक बनणार आहे. आणि निसर्गाला एक चांगल्या डॉक्टरची गरज आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी जो डॉक्टर बनला तो डॉक्टर आपल्याला नको, कारण तो डॉक्टर झाला तर स्वतःचं घर मोठं करल आणि चांगला डॉक्टर झाला तर जगाची सेवा करल. मग पहिले अगोदर काय बनायचं? चांगलं, आणि नंतर डॉक्टर. आता एक वर्ष तुम्हाला टास्क आहे, एका वर्षामध्ये तुम्ही स्वतःला चांगलं बनवून दाखवायचं. सर म्हणा मी चांगलं बनलो, नंतर डॉक्टर देव तुम्हाला आपोआप बनवेल. Yes no? सगळ्यांना समजलं? मग पहिलं स्वप्न काय आहे तुमचं आज? चांगलं बनलं पाहिजे. आईवडिलांची सेवा तुम्हाला आजच करायची. हा बेटा धनश्री, तू म्हटली ना मला आईवडिला स्वप्न पूर्ण करायचं, तर आजच पूर्ण करायचं. आज आईवडिलांचं स्वप्न काय आहे? चांगलं वागणं, त्यासोबत चांगलं बोलणं, शाळेमध्ये पहिला नंबर आणणं. नुसता पहिला नंबर नाही आणणं बेटा, एक चांगला पहिला नंबर आणणं. कोणी म्हणलं पाहिजे यस काय विद्यार्थिनी. तुम्ही नापास बी झाले बघा, एखाद्या परीक्षेमध्ये एखादा विद्यार्थी बेटा नापास झाला तरी त्या लोक म्हणतात नाही चांगला विद्यार्थी, कारण गुण चांगले आहे त्याच्यामध्ये. Yes no? आणि एखाद्याचा पहिला नंबर आला आणि त्याला जर बोलता येत नसेल, जर तो चुकीचं बोलत असेल, वागत असेल, तर काय होईल खरं सांगा? काय फायदा आहे त्याचा सक्सेस होऊन? त्यामुळे आपल्याला सगळ्यात पहिले चांगले गुण आणणे, शाळासाठी हे गुण शिकवण्यासाठी मित्रांनो. हे डॉक्टर बनवण्यासाठी शाळा नाही आहे, इंजिनियर बनवण्यासाठी शाळा नाही आहे, IPS IAS बनवण्यासाठी शाळा नाही आहे. शाळा तुमच्यातले आतले चांगले गुण आणण्यासाठी. मला नोकरी नाही भेटली, मग काय झालं? माझ्या अंगात चांगले गुण होते म्हणून मी क्लासेस सुरू केले. आणि आज लोक लक्षात घ्या, अनएम्प्लॉयमेंट म्हणजे बेरोजगारी खूप झालेली. कशामुळे झालेली माहिती आहे का? त्याच्याकडे फक्त डिग्री आहे, ज्ञान नाही आहे. आता धनश्री तू म्हटली होती बेटा मी जर डॉक्टर नाही झाली मी काहीतरी करीन, पण काहीतरी करण्यासाठी नॉलेज लागेल ना, डिग्री होऊन जमल का? मग ते नॉलेज म्हणजे काय? लोकांसोबत चांगलं बोलणं, चांगलं वागणं, चांगला अभ्यास करणं, एक प्रतिष्ठा स्वतःची वाढवणं. कधी वाढवायची? IAS officer झाल्यावर का? कधी? आज, आत्ता सगळ्यांसोबत चांगलं बोलायचं. सगळ्यांना समजलंय? मग आता तुमचं स्वप्न काय आहे? एक चांगला व्यक्ती सध्या बनणं. आता सध्या तुम्ही स्टुडंट आहात, मग चांगला स्टुडंट बना. रेडी? समजलं बेटा? चला, thank you.